नमस्कार, Bhusale's starमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड, 4 मे दिवशी समृद्धीचा बर्थडे होता, पण त्या दिवशी करायला जमलं नाही, कारण त्याच दिवशी तिरुपती बालाजींचं दर्शन होता. आम्ही सर्व रांगेमध्ये होतो आणि आल्यानंतर खूप दमलो होतो आणि संध्याकाळी काही जमलं नाही, पाऊस वगैरे आला. मागचे व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल, त्यामध्ये आम्हाला रूम वगैरे भेटली नव्हती आणि सर्वजण हॉलवरच होतो, त्यामुळं घरी आल्यानंतर आता बर्थडे करतोय. तर फ्रेंड्स बघा, इथे बर्थडे चालू झालेला आहे आणि ताईनं ऑप्शन करून घेतलेलं आहे समृद्धीचं आणि माझं पण झालेलं आहे. आणि आता बघा, इथं माऊ ऑप्शन करत आहे समृद्धीचं. तर माऊ बघा तिच्यासून मस्ती करत आहे, त्यांचं खूपच मस्ती चाललेली असते. आणि इथे बघा तेजू करत आहे ऑप्शन आणि त्यानंतर इथं श्रद्धा करत आहे. तर हे सर्वांचं चाललेलं होतं की आज बर्थडे करायचाच आहे, कारण समृद्धीची जिद्दच असते की मला आज करायचंच आहे बर्थडे. मग तिच्या म्हणण्यानुसार ऐकावंच लागतं, कारण ते खूप रडून रडून असं सगळं घर डोक्यावर घेऊन बसते, त्यामुळं करावंच लागलं फायनली. आणि त्यानंतर तिचे पप्पा आणि ती आणि तिचे मामा जाऊन घेऊन आले केक. आणि बघा केक तिच्या मनावर घेऊन आलेला आहे आणि फाउंटेन केक आहे, खूप छान केक लागत होता. तर बघा आता बर्थडेची तयारी चालू झालेली आहे आणि तिला फोटो काढायची खूप हौस आहे. बघा किती फोटो पोज देत आहे फोटोसाठी. फायनली सेलिब्रेट करत आहेत. तर बघा हॅपी बर्थडे वगैरे चाललेलं आहे सर्वांचं. तर बघा आमच्या श्रद्धाच्या टाळ्या खूपच वाजतात जोरजोरात.
Happy birthday to you Samruddhi, happy birthday Samruddhi.
Finally समृद्धीने cake cut केलेला आहे आणि ते बघा सर्वांचं चाललेलं आहे, मी भरवतो तू भरवतो. तर बघा अगोदर तिच्या पप्पाने भरवत आहेत तिला केक. आणि आमच्या दोघींचा बर्थडे होता, समृद्धीचा 4 आणि माझा 11 मेला बर्थडे होता, पण दोघींचा करायचा होता पण नाही केला. मला खूपच कामं होते, आवरावरी करायचं होतं, कारण ताई गावी जात होती बिरूसोबत आणि लावण्यासोबत, त्यामुळं मला आवरून द्यायचं होतं. बॅग वगैरे पॅकिंग चाललेली होती, त्यामुळं मी म्हटलं की माझा असू द्या, काही नाही होतं, एक वर्ष नाही केलं तर काही प्रॉब्लेम नाही आहेत, म्हणून समृद्धीचाच बर्थडे करायचा होता. आणि पॅकिंग चाललेली होती, सकाळी लवकर त्यांना आवरायचं होतं जाण्यासाठी, म्हणून माझा बर्थडे नाही केला यावर्षी. आणि सर्वजण बघा इथे एकमेकांना केक भरवत आहेत. समृद्धी सर्वांना भरवली आहे. आता बघा ते कृष्णवीला तो खूपच आवडतो केक आणि मल्हार पण मस्ती करत होता केकसाठी. आता तिची बघा लाडकी माऊ इथं केक भरवत आहे, त्यानंतर मी भरवत आहे. आता तिची लाडकी दीदी सर्वात मोठी भरवत आहे केक, म्हणजेच तेजू दीदी. तर बघा त्या दोघींचं एकमेकांना भरवणं चाललेलं आहे. आणि त्यानंतर आजी आजोबा आले, त्यांना माहितीच नव्हतं, अरे आम्हाला सांगितलं का नाही, पण आम्ही म्हटलं की ती खूपच हट्ट करत होती बर्थडे आजच करायचा म्हणून, त्यामुळं केक घेऊन आला लवकर. आणि त्यानंतर बर्थडे सेलिब्रेट केला. तर बघा समृद्धी आज किती खुश दिसत आहे, जसं की आजच तिचा बर्थडे असं एक्सायटेड होती ती, खूपच खुश होती. शेवटी मुलांच्या आनंदामध्येच आपला आनंद असतो. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्लॉग कसा वाटला तुम्हाला? जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि असंच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.